Sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या मसदे येथील श्री स्वामी समर्थ मठ मसदे वडाचा पाट येथील वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना श्री श्री महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराज यांनी मसदे वडाचा पाट श्री स्वामी समर्थ मठ येथे स्वामी भक्तांना मार्गदर्शन केले. मसदे वडाचा पाट येथे साकारलेला या स्वामी समर्थ मठासाठी सर्वांचे योगदान लाभले आहे. या सर्वांची मदत कधीही फुकट जाणार नाही. विविध उपक्रम संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहेत. लोकांचे प्रेम, आपुलकी, सद्भावना यातून ही वास्तू उभी राहिली आहे. स्वामी समर्थ नावाने तुमचे जीवन प्रकाशमय होऊ शकते. आनंद, ऐश्वर, सुख प्राप्ती होण्यासाठी श्री स्वामी समर्थ मंत्रातील प्रत्येक शब्दाचा अर्थ समजावून घ्या. या मंत्राची कृपादृष्टी निश्चितपणे प्राप्त होते. स्वामी समर्थ सेवेतून तुमच्या जीवनाचे कल्याण करा, असे त्यांनी मार्गदर्शन केले. श्री श्री महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या श्री सद्गुरू भक्त सेवा न्यास संलग्न श्री स्वामी समर्थ मठ मसदे वडाचा पाट यांचा 12वा वर्धापन सोहळा होता. यानिमित्त सकाळी श्री अक्कलकोट येथील स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका अभिषेक, श्री स्वामी समर्थांची षोडोपचार पूजा अर्चा, पालखी पूजन, अक्कलकोट पादुका पालखी मिरवणूक सोहळा, महाआरती, तसेच दुपारी श्री महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांचे आगमन आणि आध्यात्मिक मार्गदर्शन, दुपारी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नैवेद्य अर्पण, दुपारी महाप्रसाद, महाअन्नदान, संध्याकाळी सुस्वर भजने, दीपोत्सव दिंडी पथक, श्री गणेश वारकरी भजन मंडळ त्रिंबक तालुका मालवण यांचे कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी श्री सद्गुरू भक्त सेवा न्यास सामाजिक अध्यक्ष श्री सिद्धेश किनळेकर, गोवा बेती उपासना केंद्राचे सचिव गिरी गावडे, भारतीय माथाडी कामगार सेना मुंबईचे अध्यक्ष श्री संतोष हळदणकर, श्री स्वामी समर्थ मठ मसदे वडाचा पाटचे विश्वस्त श्री कृष्ण पाटकर, केंद्र प्रमुख साई पेडणेकर, सीता गावडे, राजेश प्रभुलकर, सुधीर पडेल, संदीप नामनाईक, तुकाराम माळकर, तानाजी पाटील, चंद्रसुहास घाडी, अमोल सुर्वे, उमेश मुणगेकर आदी असंख्य भाविक भक्तगण उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री स्वामी समर्थ मठ मसदे वडाचा पाटचे सर्व भक्तगण, सेवेकरी उपस्थित होते. मसुरे प्रतिनिधी, Aapli Sindhunagari News.